नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या विविध रहस्यकथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये आज मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक विलक्षण थरारक डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे पिंपळावरचा मुंजा. या कथेचा पुढील तिसरा भाग. मध्यरात्रीची वेळ होती. तो तरुण भरवेगानं सायकल चालवत पिंपळाच्या पाराकडे चालला होता. पाराजवळ झाडीत शिरताच तो सायकलवरून खाली उतरला आणि एका झाडाच्या बुंद्याला सायकल टेकून उभी ठेवली. कावऱ्या बावऱ्या नजरेनं त्याने आजूबाजूला पाहिलं आणि खिशातल्या रुमालाने तो तोंड साफ करू लागला. काय हरकत आहे, तो स्वतःशीच पुटपुटला. उघड्यावर टाकून दिली आहे. त्यातील काही भाग आपण काढून घेतला तर तो कोणाला समजणार नाही. तो जरी आपल्या मनाची समजूत घालून घेत होता तरी त्याचं अस्वस्थ मन नाना शंका कुशंका निर्माण करत होतं. काही क्षण तो शांत उभा राहिला. आपण तिथून निघून जावे असंही त्याला वाटलं होतं, पण त्यानं पुन्हा निश्चय केला आणि तो त्या रानातल्या आडवाटेने चालू लागला. त्या रानात मध्यरात्रीच्या वेळी कोणी असेल अशी शंकाही त्याच्या मनात नव्हती. दिवसा उजेडीही तिथे लोक जाण्यास कचरत असत. तेथे एकांतात राहणाऱ्या या इस्माला लोक पिंपळावरचा मुंजा असे म्हणत असत आणि म्हणूनच तो तरुण अगदी बेधडक चालला होता. एकाएकी त्याला समोर दिव्याचा प्रकाश दिसला आणि तो थपकून जागच्या जागी उभा राहिला. तो इतका दचकला की उभं राहताना बाजूच्या झाडाचा आश्रय घेत त्या पिवळसर प्रकाशाकडे तो भारलेल्या नजरेने पाहत होता. कोणीतरी तिथे आलंय, तो स्वतःशीच पुटपुटला. तो पिंपळावरचा मुंजा तर परत नसेल ना आला? अद्यापही तो त्या प्रकाशाकडे सारखा पाहत होता. त्या प्रकाशाशिवाय त्याला दुसरी कसलीही हालचाल तिथे दिसली नाही. भयान शांतता पसरली होती आणि तो पिवळसर अंधुक प्रकाश तिथल्या भयानकतेत जास्तच भर घालत होता. त्या घरात शिरण्याची काय जरुरी आहे? त्या खिडकीतून हात घालून काम साधता येईल, तो म्हणाला आणि हळूहळू पुढे सरकू लागला. तो झोपडीच्या अगदी जवळ येऊन पोचला. एका खिडकीतूनच तो प्रकाश बाहेर पडत आहे असं त्यानं पाहिलं. त्या खिडकीच्या तावदानावर कित्येक वर्षाची धूळ साचल्यामुळे आतले काही दिसण्यासारखे नव्हते. तो आणखी पुढे सरकला आणि त्यानं आपल्या खिशातून एक लहानशी टॉर्च बाहेर काढला. आता तो अतिशय सावधगिरी बाळगत होता. तिथली एक खिडकी उघडी असणार अशी त्याची अपेक्षा होती.
एकाएकी त्याच्या सर्वांगावर प्रखर प्रकाशाचा झोत पडला. अचानक आकाशातून वीज खाली कोसळावी त्याप्रमाणे तो दचकला. त्या प्रकाशामुळे त्याचे डोळे दिपले होते, पण कोणीतरी टॉर्चचा प्रकाश आपल्या अंगावर सोडलाय हे त्यानं ओळखलं. तो प्रकाश हळूहळू पुढे सरकत होता. तो तरुण काही पावलं मागे सरकला. तो इतका गोंधळून गेला होता की काय करावं हे त्याला सुचेना. आता तो प्रकाश अगदी त्याच्या जवळ येऊन ठेपला होता. कोण नागेश, तू इथं काय करतोयस? कोणीतरी त्याला विचारलं. नागेशनं तो आवाज लागलीच ओळखला. तुकाराम शिपाई टॉर्च घेऊन आपल्या समोर उभा आहे त्याच्या लक्षात आले होते. कोण तुकाराम? तरीच म्हटलं या रानात रात्रीच्या वेळी कोण भटकत आहे, कोण आहे पाहण्यासाठी टॉर्च पेटवला. पण नागेश, तू इथे काय करतोय? मी संध्याकाळी इथे आलो होतो. माझी एक वस्तू इथे हरवली, ती इथं पडली की काय हे मी पाहण्यासाठी आलो होतो. सातच्या बसने केरोबाचे एक पार्सल आले होते, ते पोचवण्यासाठी मी इथे आलो होतो. तू इथे आला होतास काय? हो, पण तुला त्याबद्दल एवढं आश्चर्य का वाटले? नागेशनं संशयानं त्याच्याकडे पाहत विचारलं. तुला तर आमच्या साहेबांपुढे उभं केलं पाहिजे, तुझ्याकडून त्यांना काहीतरी बातमी कळू शकेल. नागेश आतल्यात घाबरला होता. तो उसने धैर्याने म्हणाला, मी मी कशाला? तुझ्या साहेबांना भेटून मी काय करू? मला लागलीच घरी जायचंय, बायको वाट पाहत असेल. तुला आम्ही काय जास्ती वेळ थांबवणार नाही, चल माझ्याबरोबर. आपण जर निघून गेलो तर पोलिसांना संशय येईल असं नागेशला वाटलं. त्याची छाती धडधडत होती. नाईलाजानेच तो शिपायाबरोबर झोपडीकडे गेला. किती मूर्ख आहे मी, इथं येण्यात मी किती अविचार केला, नागेश मनातल्या मनात बोलत होता. झोपडीच्या दाराजवळ गेल्यानंतर शिपाई जरा बाजूला झाला आणि त्यानं नागेशला हळूच पुढे ढकलले. नागेश दारातच उभा राहिला. केरोबाचं प्रेत तिथून हलवण्यात आलं होतं. पुढील तपासणीसाठी ते मोटारीनं सरकारी दवाखान्यात नेलं होतं. केरोबा कोणत्या प्रकारे मरण पावला हे पोलिसांना शोधून काढायचं होतं. आतल्या एका खुर्चीवर इन्स्पेक्टर शहाणे बसले होते. त्यांनी प्रश्नार्थक मुद्रेने नागेशकडे पाहिलं. साहेब, हा बस कंडक्टर नागेश, शिपाई म्हणाला. सात वाजता हाच ते पार्सल घेऊन इथे आला होता. असं? याला इथे आणलं हे बरं झालं, इन्स्पेक्टर म्हणाले. साहेब, मी सिगरेट ओढू का? नागेशनं विचारलं. शहाण्यांनी परवानगी दिली. नागेशनं सिगरेट पेटवल्यानंतर त्यांनी विचारलं, तू इथं आला त्यावेळी झोपडीत दिवा होता काय? नाही साहेब. तू इथे आलास त्यावेळी काय घडलं? काहीच नाही. मी पाठीमागचं दार ठोठावलं, पण मला काही जबाब आला नाही.
तू पुढील दाराकडे गेला नाहीस का? गेलो होतो, पण ते दार बंद होतं साहेब. दार बंद होतं? हो, मी ते ढकलून पाहिलं, आतून कडी असावी असं मला वाटलं. मग तू काय केलंस? पाठीमागे दार बंद होतं म्हणून मी खिडकीतून ते पार्सल आत टाकलं. तेव्हा कशाने तरी माझा हात कापला देखील. त्याच्याकडे रोखून पाहत शांतपणे शहाणे म्हणाले, त्या म्हाताऱ्याचा खून झालाय. नागेशच्या हातून सिगरेट खाली गळून पडली. त्याने ती खाली वाकून घाईघाईने उचलली आणि विचारलं, हा केव्हा खून झाला? ते अद्याप आम्हाला समजलं नाही. आता तेथे असलेल्या शिपाई आणि इन्स्पेक्टर नागेशकडे रोखून पाहत होते. नागेशच्या चेहऱ्यावरील होणाऱ्या फेरफारांवरून त्याला त्या खुन्याबद्दल काही माहिती असावी असा त्यांना संशय आला. साहेब साहेब मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितो. काय सांगायचं आहे तुला? एक मोठी वाईट गोष्ट केली साहेब मी. कोणती? नागेशनं हसण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याला काही साधला नाही. मला जमिनीवर काही पैसे सापडले, ते मी उचलून घेतलेत. ते पैसे कुठे होते? इकडे खिडकीखाली. नागेश म्हणाला. खिडकीतून मी पार्सल आत ढकलत असताना माझ्या पायाजवळ ते पडलेले मी पाहिले. नाणी होती की अशा नोटा होत्या? टेबलावर पडलेल्या ढिगाऱ्याकडे बोट दाखवत शहाण्यांनी विचारलं. दहा रुपयांच्या दोन नोटा मला मिळाल्या, नागेश म्हणाला. मी ते घेण्यात मोठी चूक केली साहेब, पण माझ्या बायकोला पुष्कळ दिवसापासून नाटक पाहण्याची इच्छा होती म्हणून मी त्या उचलून घेतल्या. पण माझी बायको आलीच नाही आणि म्हणून त्या नोटा अद्याप खर्च झाल्या नाहीत. त्या या नोटा पहा. नागेशनं त्या नोटा बाहेर काढल्या आणि तिथे टेबलावर फेकल्या. त्या नोटांकडे दुरूनच न्याहाळून पाहत शहाणे म्हणाले, यावर रक्ताचे डाग आहेत. खिडकीतून पार्सल आत सरताना माझा हात कापला, हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं. या नोटा नीट जपून ठेवा, शहाणे शिपायांना म्हणाले. त्यावर बोटांच्या खुणा असतील. नंतर ते नागेशकडे वळून म्हणाले, बाहेर चल आणि ज्या ठिकाणी तुला या नोटा सापडल्या ती जागा दाखव. नागेश त्यांच्याबरोबर बाहेर गेला आणि ज्या खिडकीतून त्यानं ते पार्सल आत टाकलं होतं त्या खिडकीखाली गवताकडे बोट दाखवत तो म्हणाला, मला त्या या इथे मिळाल्या. त्या खिडकीपासून किती दूर होत्या? सुमारे दोन फूट अंतरावर. परत फिरताना मी त्या उचलून घेतल्या, त्यावेळी माझ्या हाताचं रक्त त्या नोटांना लागलं असावं. शहाण्यांनी शिपायांना कंदील पेटवण्यास सांगितले आणि त्या प्रकाशात त्यांनी जागा लक्षपूर्वक तपासली. गवतावर त्यांना नागेशच्या पावलांच्या उमटलेल्या खुणा स्पष्ट दिसल्या. तिथे त्यांना दुसऱ्या काही खुणा किंवा रक्ताचे डाग दिसले नाहीत. शहाणे उठून उभे राहिले आणि त्याने अधिकारदर्शक स्वरात विचारलं, या मध्यरात्रीच्या वेळी तू इथे का आला?
तो प्रश्न आपल्याला विचारला जाणार अशी भीती नागेशला पूर्वीपासून होती. काही वेळ थांबून तो घोगऱ्या आवाजात म्हणाला, ईश्वराला स्मरून मी तुम्हाला खरं काय तेच सांगतो. मी मूर्खपणा केला याबद्दल मला वाईट वाटते. इथे आणखीन काही नोटा पडल्या असतील तर त्या पाहाव्यात म्हणून मी आलो. बाहेर काही नोटा पडल्या असतील असं तुला काय वाटतं? केरोबा कंजूष आहे मला माहीत होतं. ते सर्वांनाच माहीत आहे. कंजूस माणसं आपल्या जवळचे पैसे व्यवस्थित कडीकुलपात ठेवतात. ते काही आपले पैसे खिडकीतून बाहेर नाही फेकून देत. नागेशला त्यांना काही उत्तर देता आलं नाही. पुन्हा शहाणेंनी दरडावून विचारलं, येथे आणखीन काही नोटा मिळतील असं तुला का वाटलं? साहेब, ते मला काही माहीत नाही. खरंच नाही माहीत. अचानक तशी कल्पना आली म्हणून मी सांगतोय. अशी कल्पना तुला का सुचावी? कारण तो घरात नसावा असं मला वाटलं. कशावरून? कारण नेहमीप्रमाणे त्याचा कुत्रा भुंकला नाही साहेब. शिवाय घरात दिवाही नव्हता, खिडकी अर्धवट उघडी होती. यापूर्वी कधी पार्सल घेऊन आला होतास काय? होय साहेब, एक दोन वेळा तरी आलो होतो. त्यावेळी केरोबा घरातच असायचा. हो. तू आलास की तो दार उघडत असे का? नाही, त्याने कधी दार उघडले नाही. तो आतूनच मोठ्याने ओरडून पार्सल दाराजवळ ठेवण्यास सांगत असे. त्याच्या कुत्र्याची मला अतिशय भीती वाटे म्हणून मी जास्त वेळ थांबत नसे. तर मग तू त्याला पूर्वी कधी पाहिलं नाहीस? कोणाला? केरोबाला? नाही नाही, मी त्याला कधी पाहिलेलं नाही. आणि आज संध्याकाळी तू इथे आलास, तुला इथे अंधार दिसला, कुत्रा नव्हता आणि आतूनही तुला जबाब मिळाला नाही. आणि यातली खिडकी अर्धवट उघडी पाहिलीस, त्यावरून केरोबा इथे नाही अशी तुझी समजूत झाली. हे खरं ना? शहाण्यांनी विचारलं. तो विचार मी घरी गेल्यानंतर माझ्या मनात आला. ज्या अर्थी खिडकीबाहेर त्याचे पैसे पडले होते त्या अर्थी तो घर सोडून गेला असावा अशी माझी कल्पना झाली. आणखीन काही पैसे पडले असते तर ते पाहावे या हेतूने मी पुन्हा आलो. शहाणे काही वेळ बोलले नाहीत. नंतर त्यांनी अचानक विचारलं, संध्याकाळी तू इथे आलास त्यावेळी तुला कोणी दिसलं नाही? नाही साहेब. ते पुन्हा सर्वजण झोपडीत शिरले. शहाणे गंभीर मुद्रेने नागेशकडे पाहत होते. तुला आता इतक्यातच इथून जाता येणार नाही. मला बऱ्याच बाबतीत तुझी जरुरी भासेल, तू इथेच बसून राहा. ते ऐकताच नागेशला धक्का बसला. आपण जे आतापर्यंत सांगितलं त्यावर विश्वास ठेवायला पोलीस तयार नाहीत आणि त्यांना आपलाच संशय येत आहे असं त्याला समजून चुकलं. धनंजयांनी मागे वळून चांगुणाबाईंच्या दाराकडे पाहिलं. आतल्या खोलीत त्या दाजीबाबरोबर बोलत आहेत हे त्यांना माहीत होतं, पण दाजीबा कधी बाहेर येईल याचा नेम नव्हता. तो स्वभावाने अतिशय चौकस असावा असा धनंजयांचा अंदाज होता. आपलं बोलणं कोणाला ऐकू जाऊ नये या इराद्यानं त्यांनी त्या इस्माला खूण केली आणि ते घरापासून थोड्या अंतरावर जाऊन उभे राहिले. तो माणूसही निमूटपणे त्यांच्या मागून तिथे आला. तुझं नाव काय? वीरभद्र. तुझं पूर्ण नाव नाही सांगितलंस.
सध्या मला वीरभद्र या नावाने ओळखता, तो म्हणाला. तू केरोबाचा खून करण्यासाठी येथे आला होतास असे म्हणालास, तो खून तू कोणत्या प्रकारे करणार होतास? धनंजयाने विचारलं. त्यांचा तो प्रश्न ऐकून तो इसम बुचकळ्यात पडलेला दिसला. नंतर तो म्हणाला, धनंजय, तुम्ही अगदी सरळच सवाल विचारलात. मी सुरा खुपसून त्याला ठार करणार होतो. त्यानं खिशातून एक सुरा बाहेर काढला. चंद्रप्रकाशात तो चकाकला. धनंजयाने तो आपल्या हाती घेतला आणि ते म्हणाले, हा सुरा काही फारसा मोठा नाहीये, कोणाच्या तरी किचनमधून तो उचलून घेतलेला दिसतोयस. हा माझ्या कामाला पुरेसा होता, तो म्हणाला. खून करण्याच्या तयारीनं मी काही हत्याराचा संग्रह केलेला नाही. केरोबा व्याजानं पैसे देत असे की धमकीने पैसे उकळत असे? धनंजयाने विचारलं. तो दुसऱ्यांची रहस्य उजेडात आणण्याची धमकी देऊन पैसे उकळत असे, वीरभद्र म्हणाला. तू त्यांच्या कचाट्यात सापडला होता काय? हो, कित्येक वर्षापूर्वी माझ्या हातून एक मूर्खपणा घडला होता. दर खेपेला तू स्वतः केरोबाला पैसे देत होतास काय? होय, त्यानं तशी अटच घातली होती. त्याच्या मागणीप्रमाणे दर खेपेला तू स्वतः पैसे घेऊन त्याच्या झोपडीत जात होतास? हो. तू ज्यावेळी तिथे जात होतास त्यावेळी दुसरं तिथे कोणी हजर असेल तर काय? नाही. माझ्याप्रमाणे अनेक लोक त्याच्या कचाट्यात सापडले असणार, पण आपला सर्व व्यवहार केरोबा अतिशय धूर्तपणे करत होता. ज्यावेळी तू केरोबाकडे जात होतास त्यावेळी तिथे काय घडत होते? माझे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत हे लक्षात घेऊन तू उत्तर दे. अशा वेळी काय घडणार? वीरभद्र म्हणाला. जणू फार दिवसानं दोघं मित्र एकमेकांना भेटत आहेत अशा प्रकारे केरोबा नेहमी नाटक करत असे. ठराविक वेळी ठराविक दिवशी तो मला बोलवत असे. वेळेवर जर गेलो नाही तर केरोबाचं पित्त खवळत असे, आणि जर लवकर गेलास तर तो त्याचा कुत्रा मोठमोठ्याने भुंकण्यास सुरुवात करी. कुत्र्यामुळे ठरलेल्या वेळेच्या आधी कोणी जाण्यास डजत असेल असं मला वाटत नाही. आणि जर उशिरा गेला तर तरी तो कुत्रा मोठमोठ्याने भुंकत असे आणि केरोबा दार उघडत नसे. वेळ चुकली तर केरोबा दुसऱ्या खेपेला दामदुपटीने वसूल करत असे. कोणी वेळेवर आलं नाही तर केरोबा दंड वसूल करत असे तर? धनंजय म्हणाले. विषण्णपणे हसून वीरभद्र म्हणाला, होय, त्याच्यासारखा दुष्ट थेरडा मी या जगात पाहिला नाही. लोक त्याला पिंपळावरचा मुंजा म्हणतात ते अगदी बरोबर होतं. तो एखाद्याच्या मानगुटीवर बसला की कायमचाच. आपल्या कचाट्यात सापडलेल्या माणसाला छळण्यात त्याला आसुरी आनंद होत असे. धनंजयांनी मागे वळून पाहिले. सगुणाबाईंच्या स्वयंपाकघरातला प्रकाश दिसत होता. ठरलेल्या वेळी मुलाखत झाली म्हणजे काय घडत असे ते मला सविस्तर सांग.
ते एक नाटकच होते, वीरभद्र म्हणाला. मी गेलो की तो मोठ्या आदराने मला खुर्चीत बसवत असे. पिण्यासाठी एखादं पेयही तो तयार करायचा आणि नंतर मोठ्या आपुलकीने तो माझ्या कुटुंबियांची व धंद्याची चौकशी करत असे. अगदी शेवटी तो आणलेले पैसे आपल्या पुढील टेबलावर ठेवायला सांगत असे. इच्छा असो वा नसो, अर्धा तास त्या थेरड्याच्या संगतीत घालवावाच लागत असे. अर्धा तास झाला की तो निघून जायला सांगत असे. त्या गावाबाहेरच्या एकांतातल्या झोपडीत वृद्ध केरोबा आणि तेही रात्रीच्या वेळी अर्धा तास प्रत्येकाची भेट घेई, हे धोक्याचे नव्हते काय? त्या अवधी जर कोणी त्याचा खून केला असता किंवा लुबाडले असते तर त्याला आपला बचाव करता आला नसता, धनंजय म्हणाले. पण त्याच्याजवळ तो भयंकर कुत्रा होता ना, त्याचं संरक्षण करण्यास त्याचा तो कुत्रा समर्थ होताच. शिवाय केरोबा भरलेलं पिस्तूलही जवळ बाळगत असे. हातात पिस्तूल घेऊनच तो माझ्याशी बोलत असे. केरोबा बरोबर बोलणाऱ्या इस्मानं आपल्या खिशात हात घातला तर कुत्राही त्याच्यावर तुटून पडत असे. कुत्र्यासमोर रुमालही काढण्याची प्राज्ञा नव्हती. वीरभद्राच्या बोलण्यावरून तो उत्तर हिंदुस्थानातून आला असावा असा धनंजयने तर्क केला. केरोबाची जागा नेहमी अव्यवस्थित असे काय? धनंजयने विचारलं. नाही, ती जागा अतिशय स्वच्छ असे. केरोबा जरी तेथे राहत होता तरी त्याला स्वच्छतेची आवड असावी असं दिसत होतं. सिगरेटची राख जरी पडली तरी फेकून देऊन तो साफ करत असे. धनंजय क्षणभर विचार करण्यासाठी थांबले आणि नंतर त्यांनी विचारलं, तुझी आणि केरोबाची प्रथम भेट कशी झाली? त्यानंच मला पत्र पाठवले. काही महत्वाची गोष्ट सांगायची आहे तरी त्यासाठी आपण ताबडतोब भेट घ्यावी असं त्यानं मला पहिल्या पत्रात लिहिलं होतं. मी जेव्हा त्याला भेटलो तेव्हा त्यानं आपला खरा हेतू प्रकट केला आणि तेव्हापासून मी निर्धास्तपणे त्याच्या मागणीप्रमाणे त्याला पैसे देऊ लागलो. अशा प्रकारे तुम्ही त्याला पैसे देऊ लागलेला किती वेळ झाला? या गोष्टीला आता सुमारे अठरा महिने झाले. अठरा महिने त्याला नियमित पैसे पुरवल्यानंतर आज एकाएकी त्याचा खून करण्याचं तुझ्या मनात कसं काय आलं? यापुढे पैसे त्याला देणं आता माझ्या शक्ती बाहेरचं होतं. त्याने जर माझं रहस्य उघडं केलं असतं तर माझा सत्यानाश होणार होता. शिवाय अलीकडे त्याचा कुत्रा जवळ नाही हे मला समजलं होतं. काय म्हणालास? तुम्हाला बरंच आश्चर्य वाटलेलं दिसतंय. कुत्रा नाहीसा झाला हे तुला कसं काय समजलं? गेल्या रात्री मी त्या झोपडीत गेलो होतो. कुत्र्याला विष घालून ठार मारावे यासंबंधी मी विचार करत होतो. त्या बिचाऱ्या कुत्र्याचा मी काही द्वेष करत नव्हतो. तो आपलं काम इमानाने करत होता. गेल्या रात्री तू जेव्हा झोपडीजवळ गेला होतास तेव्हा तुला कुत्र्याचं भुंकणं ऐकू आलं नाही, बरोबर ना? हो, कुत्र्याचं भुंकणं जेव्हा ऐकू आलं नाही तेव्हा मला आश्चर्य वाटलं. प्रथम केरोबा कुत्र्यासह कुठे बाहेर गेला असावा असं मला वाटलं.
पण घरात दिवा पेटत आहे असं पाहून तेथेच काही वेळ थांबून बऱ्याच वेळानं मी त्या झोपडीच्या अगदी जवळ गेलो, तरीही कुत्र्याचा आवाज ऐकू आला नाही आणि त्याचवेळी कुत्रा तिथून निघून गेला असावा हे माझ्या लक्षात आलं. आज तुझी केरोबाबरोबर मुलाखत ठरली होती का? होय, आणि त्याचवेळी मी त्याला ठार करण्याचं ठरवलं होतं. तुझं गुप्त रहस्य केरोबाला कसं समजलं? ते त्यानं कसं शोधून काढलं हे तर एका ईश्वरालाच माहिती किंवा त्याला माहिती. त्याला हे रहस्य कसं समजलं हे एक आश्चर्यच आहे. केरोबा कोण, कुठला, यासंबंधी तुला काही माहिती आहे का? नाही, ते काही मला माहीत नाही. त्यानं तुला पत्र लिहिण्यापूर्वी त्याच्यासंबंधी तू काही ऐकलं होतंस? होय, त्याच्या कचाट्यात सापडलेल्या इतरांकडून मी त्याचं नाव ऐकलं होतं. पण तू त्याला प्रत्यक्ष पाहिलं नव्हतंस? नाही, पत्रामुळे मी जेव्हा त्याची भेट घेतली तेव्हाच प्रथम मी त्याला पाहिलं. तू जरा इथेच थांब, तुझ्यावर एक मी कामगिरी सोपवणार आहे, धनंजय म्हणाले आणि ते घाईघाईने चांगुणाबाईच्या घरात गेले. वीरभद्राने त्यांना घरात शिरताना दुरूनच पाहिले, पण ते घाईघाईने एका मिनिटात पळत आले आणि ते त्याला घेऊन आपल्या मोटारीकडे गेले. वीरभद्र बैस, मला कुठे घेऊन चाललात? घाबरू नकोस, मी काही तुला पोलीस स्टेशनवर नेत नाही. वीरभद्राने आपले खांदे उडवले आणि तो त्यांच्या मोटारी शेजारी बसला. तो बसताच धनंजयांनी वेगाने आपली मोटर सुरू केली. केरोबा दिसायला कसा होता? तो चांगला हट्टाकट्टा माणूस होता का? त्यांनी विचारलं. तो काही उंच आडदांड इसम नव्हता, पण त्यांच्यात बरीच शक्ती असावी असं दिसत होतं. तो अतिशय धूर्त होता. त्याचं वय किती असावं ते सांगणं फार कठीण आहे. त्याचे केस जरी पांढरे झाले होते तरी चेहऱ्यावरून तो फारसा वृद्ध दिसत नव्हता. त्याची दृष्टी अतिशय तीक्ष्ण होती, त्यामुळे तो कधी कधी वेषांतर करत नसावा ना असा मला संशय आहे. पण आपण चाललोय कोणीकडे? घाबरू नकोस, मी तुला अगदी एका सुरक्षित ठिकाणीच घेऊन जात आहे. गावाबाहेरच्या एका इमारतीजवळ धनंजयांनी मोटर उभी करताच वीरभद्र म्हणाला, अरे हे तर हॉस्पिटल आहे. धनंजय खाली उतरले आणि त्याला घेऊन त्या इमारतीकडे चालू लागले. हा काय प्रकार आहे? केरोबाचं प्रेत इथे आणलेलं आहे, ते तुला दाखवण्यासाठी मी तुला इथे घेऊन आलोय. हॉस्पिटलातील लोक धनंजयांना चांगल्या प्रकारे ओळखत होते. त्यांनी केरोबाचे प्रेत ठेवण्यात आलेली खोली त्यांना दाखवली. एका लाकडी मेजावर ते प्रेत ठेवण्यात आले होते आणि त्यावर चादर पसरले होते. धनंजयांनी पुढे होऊन हळूच प्रेताच्या तोंडावरील चादर बाजूला केली. वीरभद्राचा चेहरा एकदम उतरला. तो आश्चर्यचकित आणि भयभीत झालेला दिसला. हा केरोबा नाही, तो म्हणाला. हा, मला तसेच वाटत होते, धनंजय म्हणाले.